ए ए बाई, पावसाचं कशाला हिंडायला लागली का? आजच दवाखान्यातून आणलं ना तुला रात्री.
हे धुणं काढायला होते की.
मग मला सांगायचं नव्हतं का?
कधी?
तिकडे पावसामध्ये थेंब तिथे किती आहे?
तिथं थांबलो की इथल्या इथं दिसत नाही धुणं.
मग सांगाय काय झालं मला लागले काय होय मध्ये?
कळत नाही का मनानं?
कळत बी नाही ना, काय नाही. दवाखान्यातून आता आली, ताप ती कसली आली ती ताप ती आलेली कळत नाही. मध्ये हो, मध्ये हो.
होईल, तुम्ही थांबा म्हणजे बाहेर.
लय भिजू वाटत काय तुला पाऊस?
हो.
लय आयला काय असेल का पोरगी तू पावसामध्ये हिंडायला लागलीस.
नाही हो, पाऊस नाही लय एवढा भिजायसारखा.
जा जा तिकडं, दुखणं येईन अजून काहीतरी राशीला आणशीन.
तुम्ही तर कधी काढत नव्हत.
अगं मग मला सांगायचं म्हणलं होतं मी तुला, सांगितलं असतं.
मनानं कळायला लागतंय.
कुणाला? मग मला म्हणायचं नाही का?
मी तर म्हणते उठल्या उठल्या आले पाऊस यायला मग.
मला नाही का म्हणायचं ना राहिले धुणं म्हणून. जा अगं बाई मधी लागलं दुखायला, कसली आहेस की. हा तसं आडुशाला उभं राहायचं, पावसामध्ये हिंडली पुन्हा बघ मग कायला बाहेर आलीस.
जाईल की दम नाही.
आता जर बाहेर आली मग पुन्हा बराबरच करीन बघ.
काय?
हा लय मारीन पुन्हा आता बाहेर आलीस. दुखणं आलेलं माहित नाही. कशी रडायला लागली होती रात्री, ताप आली, डोकं दुखायले. हे पाऊस सगळा, पाऊस रस्त्यावर सगळा झालाय पाऊस, आणि इकडे पावसामध्ये हिंडायली. हा तुला वाटलं नाही काय की मी इथंच होतो ना, लागली लागली पलीकडून हे काय मगा बी निघालतीस पावसाचं, मगा बी निघालते मग मगा कशाला निघालतीस?
धुणं काढायले होते मी, काय भिजायले नव्हते. कवा?
तिकडे गेलतीस ना पावसाचं, लय फिर वाटतंय का पावसामध्ये? हा बाथरूम नाही का?
हा
पावसामध्ये हिंडू नको बाई.
बर
हा पावसामध्ये हिंडलं की बस का नाही, पावसामध्ये हिंडलं का?
बस का? तुम्हाला सांगते पुन्हा आला का पाऊस जावा म्हणते धुणं काढा.
हो हो सांग मला, मी आणतो. मी काय एवढाही नाही.
सांगते. बर सांगते की बघू किती काम ऐकत आहो.
हा ऐकतो ना, माया येईल तो की काय बोलतीस किंवा दुखायला लागली सांगित नाही तुझं काय काम करीत नाही का? हा मला म्हणली अशी पॅन्ट आणि भिजायला लागली, मी आणलं नसतं का जाऊन? होय पावसामध्ये लागली हिंडायला.
जावा मग त्या चुलीवर बघ ना धागा तुमचंच आहे.
तसं वापस बोल थांब, तर पप्पाला ते म्हणतो रात्री दवाखान्यातून आणली आणि लागली अजून हिंडायला पावसामध्ये. थांब आता नेतो तुझ्या पप्पाकडे, तुला सोडून येतो पप्पाकडे मी.
बाबा माय आले ना घरात आता गबसा.
काय हा मग सांगू का मम्मीला पप्पाला?
सांग का मम्मी
ऐकायचं तर थोडं नाही, पाऊस मरणाचा बाहेर चालू आहे हिंडायचं.
इथं बघा, इथं काय लावायचं गायले बघा.
ते लावतो मी,
त्याचं मोबाईल मध्ये तोंड बघा.
लावतो, पण बाहेर जाऊ नको ग बाई.
नाही जात.
हो का, टेन्शन येत आहे, टेन्शन येत आहे मला.
नाही जात म्हणले की.
नाही जात म्हणलंय की. आणि कशाला गेली ती?
हा
तो ताप सारखा यायला लागली, दाखव ताप ही सारखा यायला लागली, बाहेरच फिरायला लागली या. आता जाऊ नको बघ बाहेर.
हो
हो कर तिथं झोपली तुला झोप मध्ये होतं काय गपचिप जाऊन?
झोप येईना झाली हो.
झोप आहे ना झाली कशी काय नाही तुला घरामध्ये झोप नाही होतो ना?
रातभर सलाईन झोप येईना झाली.
भिजलं असतं तर भिजलं असते ती. ती महत्वाचं आहे का दुखायचं महत्वाचं आहे आपलं? हा, काय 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 बोलतीस का?
दुखायचं. दुखायचं.
हा, दुखायचं. मग त्याचं ते भिजलं तर भिजलं, भिजू द्यायचं. पण महत्वाचं काय? आता जीव महत्वाचा आहे का दुखायचं महत्वाचं आहे? रात्री नाही दवाखान्यातून आणलं तर तर पोरगी लागली बाबा लगे काम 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 काय करते? राहू दे, माझे मी हे करतो. राहू दे बाई, आणखी माझ्या अजून काहीतरी राशीला. ए पोरे.
बर.
बस इथं बस गपचिप.
नको, मी झोपते आता.
हा, आणि मग काय आलती बाहेर आता जर बाहेर?
धुणं काढायला व. कशाला आलते, कशाला आलते? धुणं काढायला आलते.
तुला बोलायचं लय येत आहे बाबा भिन्न काय. मग मला माहित आहे हो दुना बाहेर हाया.
बर, सांगते, चुकलं माझ्याकडून, बस का?
बाय. हा, तसं ऐकायचं. हा, आणि आता वापस झोप, पण आता वापस जर बोलली तर तुझ्या हा.
झोपू का मी आता? चला, मला डोकं थोडं दुखायला. डोकं दुखायलंय वा.
कशाने दुखाय? पावसाचा हिंडून का?
हम्म.
हा, लयच.
झेंडू लावून चोळा.
लावू का भावा मम्मी पप्पाला फोन? थांब. काय बाहेर हिंडतीस का नाही? हिंडती? दुखाय का नाही डोकं?
नाही हिंडत.
लय दुखायलंय का? दुखायला असलं तर दवाखान्यात न्यायला.
हे डोळा दुखायला.
हा, लय ह्या पोरगी. तुला आताच्या आधी बघ, ही गार धन डोकं पडलं. किती गार पडलं डोकं. हे पावसाचं मी ते गेलो इथं बाहेर, मी लगे हे झाला पाऊस मानाचा. ही बघ किती पाऊस आहे. नाही चालू काय नाही. कसं करत नाही का थोडं बी?
बरं, राहू दे.
राहू दे काय? राहू द्या काय? राहू द्या.
चला, राहू द्या.
काय राहू द्या? स्वतःच खरं कशी करतीस? बरं राहू द्या. काय राहू द्यायचं? जायचं का आधी पावसामध्ये हिंडा जा.
नाही जायचं.
हा, नाही पावसामध्ये आता हिंडली लय मारीन.
चला.
अगं पप्पा पप्पा मम्मीलाच नाव सांगा तुझ्या.
डोकं चोळा.
हो, जा.
चला की.
जा का झोप. दुखायला लागली हिंडाय पावसामध्ये.
जायला.
जाय. तू म्हण तसं कर नको. काय म्हणतोय? हम्म? हा, ते ऐकायचं. जा जा झोप, जा जा जा, जा झोप, जा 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 जा, उठ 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 उठ, बस नको आता. डोकं दुखाय मला. जा झोप, जा, दुखत असतंय, जा.